परीक्षित विचारतात, प्रभू या सृष्टीची पुन्हा निर्मिती कशी झाली आणि या मनुचे पुढील वंशज वगैरे कसे विस्तार आहे, मला सांगण्याची कृपा करावी. प्रलयानंतर नेमकी सृष्टीचा रूपांतरित कसा होतोय, ते विस्तारली कशी जाते, हे ऐकण्याची त्यांचीच नाही माझी पण तळमळ आहे. आणि अशा प्रकारे सांगितलंय की प्रलयाच्या वेळी भगवंत एकमात्र आधार होते. त्या ठिकाणी त्यांच्या नाभीतून एक कमळ निघाला, तिथून ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाच्या मनापासून मरीची निर्माण झाले. मरीचीचा विवाह कलासोबत झाला, त्यांच्यापासून कश्यप निर्माण झाले. कश्यपांना 13 पत्न्या, त्यामध्ये अदिती यांना विवस्वान, याचंच दुसरं नाव सूर्य, आणि इथून सूर्यवंश सुरुवात होते. आता सूर्याचा म्हणजे विवस्वानचा लग्न संज्ञासोबत झाला, त्यांना श्राद्धदेव मुलगा झाला, त्यांचा विवाह श्रद्धासोबत झाला, यांना इला नावाची कन्या झाली. कन्या पाहून हा श्राद्धदेव मात्र दुःखी झाला. का? कारण त्याला मुलगा पाहिजे होता. मुलं होत नव्हते, परंतु हवन करावला मुलाकरिता आणि झाली मुलगी. आता वशिष्ठांच्या हातून हवन, आणि हे कसं काय झालं म्हणून वशिष्ठाकडे गेले. त्यांनी आपल्या अंतर्दिव्य दृष्टीने सगळं प्रसंग पाहिला, लक्षात आलं की या ठिकाणी तुमच्या पत्नीची इच्छा होती की तिला मुलगी व्हावी, म्हणून ते आमच्या होत्याकडे गेलं, सांगितलं तुला काय दान दक्षिणा आहे मी डबल करून देतो, परंतु मला मुलगीच झाली पाहिजे, असे मंत्र उच्चार. आणि आता मात्र त्या ठिकाणी होत्याने मंत्र बदलवले आणि म्हणून मुलगी झाली. परंतु हरकत नाही, मी तुझ्या मुलीला मुलात रूपांतर करतो. आता मात्र वशिष्ठाने त्या ठिकाणी भगवंताची आराधना केली, ह्या इलेचा रूपांतर मुलामध्ये केला आणि त्याचं नाव सुधुम्न ठेवला. बरोबर. आणि अशा प्रकारे सुधुम्न पुत्र बनला. परंतु तो एक दिवस मेरू पर्वताच्या पायथ्याशी गेला आणि तिथे जाता बरोबर याला पुन्हा स्त्री शरीर प्राप्त झाला. नुसतं यालाच नाही, याच्यासोबत जे दास गेले होते ते दास्या झाल्या, याच्यासोबत जे घोडे गेले होते ते घोड्या झाल्या. राजा परीक्षिताला प्रश्न पडला, प्रभू असं का बरं झालं? त्यावेळेस सांगितलंय की मेरू पर्वताच्या ठिकाणी जे गेले तो ठिकाण शापित ठिकाण होता. म्हटलं शापित कोणी शाप दिला? महादेवाने. का? कारण त्या महादेव त्या ठिकाणी पार्वतीसोबत एकांतवासात असताना ऋषीमुनी त्या ठिकाणी येतात त्यांच्या दर्शनाकरिता, आणि हे सगळं पाहून पार्वती माता लज्जित होते. पार्वती माता लाजली आणि थोडीशी क्रोधित सुद्धा झाली, नाराज सुद्धा झाली. महादेवांनी पार्वतीची नाराजी दूर करण्याकरिता त्या जागेला श्राप दिला. म्हटले पार्वती तू नाराज होण्याचं कारण नाही, अगं आजपासून या ठिकाणी जर माझ्या व्यतिरिक्त दुसरा कोणी पुरुष येईल तर तो स्त्रीमध्ये परिवर्तित होईल. आणि आज त्या श्रापाच्या पोटी या ठिकाणी हा सुद्युम्न जो मुलगा बनलेला होता तो पुन्हा मुलगी झाला, म्हणजेच काय झाला? इला झाला. आता हा इला जिकडे तिकडे फिरू लागला, मनात भटकू लागला. तेवढ्यात चंद्राचा मुलगा बुध त्याच्या निदर्शनास गेला. दिसायला सुंदर होती, बुधने त्याला प्रपोज केला, लग्नासाठी मागणी घातली, हिने त्याच्यासोबत लग्न केला. या दोघांना पुरुरवा नावाचा पुत्र झाला. आणि आता हा पुरुरवा झाल्यानंतर इकडे लक्षात असं आलं की ही पुन्हा मुलगी झाली. वशिष्ठांनी त्या ठिकाणी महादेवाची आराधना केली. महादेवाच्या श्रापाने असं झालेलं होतं. महादेवाने प्रसन्न होऊन सांगितलंय की मी तुमचा तपश्चर्या आहे तेही वाया जाऊ देत नाही आणि माझा श्राप सुद्धा वाया जाऊ देत नाही. मग दोन्ही शक्य करायचं तर असं होईल, एक महिना हा स्त्री राहील आणि एक महिना पुरुष राहील. आता अशा प्रकारचा हा इला आणि कधी सुद्युम्न असा बनायचा, राज्य सांभाळायचा, प्रजा त्याची चेष्टा करायची. याला अशा चेष्टेचा कंटाळा आला. त्याने हा संपूर्ण राजपाट आपल्या पुरुरवाच्या स्वाधीन केला आणि त्या ठिकाणून तो निघून गेला. आता याचा बाप श्राद्धदेव याला वाटलं की मी पुत्रहीन झालो, पुत्र निघून गेला, मला पुत्र पाहिजे, म्हणून यांनी यमुनेच्या काठावरती जाऊन त्या ठिकाणी घनघोर अशी 100 वर्ष तपश्चर्या केली आणि 10 मुलं प्राप्त करून घेतले. इक्ष्वाकू नृग शर्याती दृष्ट दृष्ट पुरुष नरिष्यंत पृषद्र नभग आणि कवी अशा प्रकारचे दृष्टाच्या वंशात पुढे इडवीला कन्या झाली, जिचा विवाह एका हे जरी तुम्हाला बोर होते, बोर होणार नाही, कारण ह्या संपूर्ण भागवतांमध्ये जे ऋषी मुनी झालेले आहेत त्यांचा वर्णन आहे की हे कोणाचे मुलं बाळ आहेत, यांचं पुढे काय होतं आणि काय नाही, हे असं सगळी वंश परंपरा आहे. जर तुम्ही कानाने ऐकाल तर बोर होईल, परंतु मनाने ऐकाल तर आनंद होईल. अरे आजपर्यंत आम्ही म्हणजे आजपर्यंत सांगितले असेल कोणी, पण आम्ही कश्यप म्हणायचे, आम्ही त्या ठिकाणी दुर्वासा म्हणायचे, अगस्त म्हणायचे, पण आम्हाला माहीतच नव्हतं की यांची निर्मिती कोणामुळे झालेली आहे. म्हणजे माहीत सांगितले असेल महाराजांनी, परंतु कदाचित आपल्या लक्षात राहत नाही. अशा प्रकारे मी आता रिमाइंड करून देतो तुम्हाला. दृष्टाच्या वंशामध्ये त्या ठिकाणी इडवीला कन्या झाली, जिचा विवाह विशस्रवासोबत झाला आणि ज्यांच्या पोटी कुबेर नावाचा मुलगा झाला. शर्यती याला सुकन्या नावाची मुलगी होती. याने म्हाताऱ्या चव्हाणांसोबत आपल्या मुलीचा विवाह लावला. परीक्षिताला प्रश्न पडला, एक सुंदर मुलगी कुण्या बाप आपल्या म्हाताऱ्या व्यक्तीला कशाला देईल? सांगितलं, हे हिच्या हाताने च्यवन ऋषीचे डोळे फोडले गेले, त्याला दुसरा आधार नव्हता, म्हणून मी माझी कन्या त्या ठिकाणी आधारभूत दिली. पुढे त्यांना अश्विनी कुमाराच्या कडून तारुण्यत्व प्राप्त होतो. अशा प्रकारे त्यांचा इतिहास आहे. शर्यातीचा मुलगा आहे अनार्थ, अनार्थाचा मुलगा आहे रेवत, रेवताची मुलगी आहे रेवती आणि या रेवतीचा विवाह बलराम दादासोबत होतो. बलराम भैया की. पुढे नभग, नभगाच्या वंशामध्ये नाभाग, नाभागाच्या वंशामध्ये अंबिरीश, अंबिरशाची कथा फार सुंदर या ठिकाणी सांगितली गेलेली आहे.